नमस्कार मित्रांनो, मी चाललेलो रामभाऊ श्यामभाऊ हे दोघं भाऊ यांच्या शेतामध्ये चाललेलो. त्यांची फवारणी चालू आहे. तर फवारणी कशी काय करतात ते बघायला चाललेलो. बघू शकता इथं मस्त पाट आहे, त्यामध्ये पाणी आहे, तलाव आहे. हे छोटासा छोटासा तलाव आहे गावामधला आणि पूल आहे. तर इथून थोडंसं सांभाळून जावं लागेल आपल्याला. चला मग आता आपण जाऊया त्यांच्या शेतामध्ये. रामभाऊ आपले फवारणी करताना बघू शकता तुम्ही. श्यामभाऊ पाणी आणायला चालले. श्यामभाऊ आपल्या विहिरीमधून पाणी काढत येतं फवारणीसाठी. श्यामभाऊ फवारणी कशाची? तणनाशक हो का? किती दिवसाला करावं लागते?
ही वीस दिवस झाली की.
वीस दिवस.
हा लफाड.
मरते काय ना तण? लफाडते का नाही? बघू शकता विहिरीतलं पाणी पण एकदम छान आहे, स्वच्छ आहे. किती किती पंपे टाकायचे?
एकरी सहा पंप, ते बारा पंप टाकायचे आपल्याला.
एकरी सहा, बारा पंपे का नाही?
हा
किती आहे दुसरं?
आता तिसरं सुरू आहे.
तिसरं. रामभाऊ फवारताना कसं वाटते?
अहो एक नंबर वाटते. काय सगळे गेले गेले.
झापूक झुपूक. पहा ते पाठीवर पाच सहा किलो बद्दल सोपं नाही. हा आले रामभाऊ फवारणी होऊन. आप्पा औषध बनवत आहेत बादलीमध्ये आणि ते औषध एकदम मिक्स झाल्यानंतर ते एकदम दुधासारखंच बनलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे औषधे येतात तणनाशकच्या आणि आप्पांना प्यायचं पाणी पण आणलेलं आहे. त्यांचं आता तिसरं चौथं पंप चालू आहे. त्यांचं शेत बघू शकता. तण शेतामध्ये असं बारीक बारीक असते तण, आहे की नाही? हे हे जे मधातलं असते दोन ओळी तासाच्या हे असते तण.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आप्पा बसले औषधी तयारी करत. इकडे श्यामा कटाळा पाणी आणू आणू
पाणी कशा माहिती?
पंप इकडे त्याचा मी ती दुसरी घेणार.
लय बेकार काम आहे तो, लय बेकार काम आहे. तर आहे वावर इकड तिकड हिरवगार. ए आप्पा सांगा ना वावर किती आहे तुमचं?
काही सांगायचं काम नाही रे बाबा.
हा
तू जा रे जा.
झालं ना सीझन चालू मित्रांनो. <laughs> आमचे शामभाऊ शामभाऊ किती आणलं तुम्ही पाणी आत्ता लोक?
आम्ही आणला आता सहा घ्या ना.
सहा क्या ना?
हम्म आणखीन पाहा आता आणखीन बारा गेला.
अजून किती लागते का? बारा केनी. कुठपर्यंत बरं तुमचा वावर? इथून समजा ते रामभाऊचे पेरा फवार लागले.
तिथून डायरेक्ट त्या आखरीचा खंबा, चौथा नाही पाचवा,
चौथा पाचवा. बापा मित्रांनो पाचवा खंबा म्हणजे किती एकर आहे पूर्ण वावर?
हे दोन एकर.
दोन एकर आहे का? बरं आहे बरं आहे. इथून ते खंबा पाचवा.
अबे किधर है बे? कटे।
श्यामभाऊ जेवण खाऊन करून आले का नाही?
कशाचं जेवण हे?
मग
चहावर चालू.
चहावर
वातावरण पाहा ना,
वातावरण हो जरा आभाळाचं आहे म्हणा,
वातावरण दुपारून पाणी दे.
पण पाणी येऊ शकते नाही.
हम्म.
बरं फवारणी तुम्ही केली बरोबर आहे.
हा.
आता फवारणी केली, जर पाणी जर आलं तर वाया जाते का?
नाही नाही, साधारण आवाज काय नाही होत.
हां, समजा अर्धा घंटा जर झाले फवारणी करून तर पाणी आलं तर काही प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम नाही समजा आहे ना.
काय नाही होत अर्धा घंटा. काहीच नाही, काहीच मानते मानते.
म्हणजे फवारणी मानते आपली. ते जे पंप तुम्ही हे घेतलेलं आहे समजा, हे हे कशाचं आहे? पेट्रोलचं आहे का चार्जिंगचं?
हे प्रेशर पंप आहे पेट्रोलवाला.
पेट्रोलवाला आहे का?
हम्म.
एका एकरात किती लिटर लागते मग?
हे एकरी अर्धा लिटर खाते.
एकरी अर्धा लिटर खाते समजा का नाही?
हे सेकंड आहे ना, नवा नाही.
नवा नाही का नाही? हां हां, म्हणजे चांगलं कोणत्या प पंप आहे मग, हे आहे का ते चार्जिंगवालं?
चार्जिंगवाला बी चांगलं आहे, पण चार्जिंगनं कसं उरकत नाही लवकर.
हां हां, लवकर होत नाही समजा.
हम्म.
प्रेशर कोणत्या पंपेला असते मग?
या पेट्रोल पंप आले.
या पंपेले. हां हां हां. मित्रांनो बघा आता यांची फवारणी चालू आहे. किती अर्धा तास झाले का नाही येऊन?
हो, अर्धा तास झाला.
अजून किती तास लागतील आता?
अर्धा तास लागते.
अजून समजा टोटल बारा पंपे फवारचे नाही.
हां,
मित्रांनो बघू शकता हे जेवून नाही आले, मी पण जेवून नाही आलो. मी नुसताच फक्त व्हिडिओ काढायला आलो, तरी समजा मला भूक लागली आहे. पण यांचं काम करून पण समजा शेतकरी म्हणल्यावर करावंच लागते. मी पण शेतकरीच हो, पण कसं मी इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलो ह्यांचा की बाबा फवारणी अशी असते का तशी असते, हे बा आता हे पाणी काढायला लागली आहे का नाही? सोपं नाही हो, कोणतं काम सोपं नाही. तुमचं कोणते हो शिक्षण हो कोणतं हो, काम सोपं नाही. तर चला मग आता यांची फवारणी चालू आहे, आपण जाऊ आपल्या घरी आता का नाही.
चालते चालते.
आता कर कसं घरून फोन यायला लागले बाबा कुठे गेला काय गेला, रिकाम टवळा हिंडू नको का नाही.
हम्म.
चला मग आता जाऊ घरी आपण. येऊ का मग? तुम्ही यागले घरी?
हो, या या या, आम्ही येतो अर्ध्या घंट्यात घरी.
या या मग. हां हो हो चला.
भेटू आपण वडाखाली.
इथं मित्रांनो आभाळ आहे थोडंसं, जास्त का नाही आहे. त्यांची फवारणी चालूच आहे अजून. शंभव पाणी काढतेत. बघू शकता हे तलाव, छानसं वातावरण, निसर्गरम्य वातावरण आहे. गावाकडे असं निसर्गरम्य, झाडे झाडे खूप असं जंगलं खूप मस्त असते सगळे. आपलं वाहन रामारी भाऊ पाटे त्यांचं फवारणी यंत्र, सोलर पॅनल चालू केलेलं आहे मित्रांनो. फवारणी यंत्र टाकी भरणं चालू आहे रामारी भाऊ पाटे. किती लिटरचे?
पाचशे पाचशे लिटरची आहे.
पाचशे.
हो, तंबाखू असा खा लागते.
मोबाईल नंबर सांगा. हां
बटव्यात तंबाखू आणलेला आहे, असा खात असते.
हां, खात असेल का नाही?
हे असा घ्या लागते ते.
हां,
असा घेतला, असं ठेवायचा, असं चु- त्याला चुना बोर्ड घालायचं, चुना काढायचा, चुना लावायचा. त्याच्या बाद त्याला याला गुंडाळून असं खिशात ठेवायचं.
खिशात ठेवायचं.
ठेवलं खिशात, हे असं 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 करायचं.
हां,
मग त्याच्या बाद हे तोंडात टाकायचं, म्हणजे एवढी मजा येते, स्वर्गच दिसते.
स्वर्ग डायरेक्ट. <laughs> झालं, भरलं की लगेच चालू का नाही?
हम्म भरलं की चालू. त्याच्यात औषध एकदा मिक्सिंग करायचं, त्याचं टेन्शन राहत नाही.
हां हां हो.
पाच एक साडेचार पाच एकर रान घेऊन जाते.
पाचशे लिटर.
पाचशे.
आपला मोबाईल नंबर सांगा.
त्याचा भाव आहे तेराशे रुपये.
तेराशे.
हा,
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा यातनी.
नव्वद शहाण्णव तेहतीस वीस सदोतीस.
नव्वद शहाण्णव तेहतीस वीस सदोतीस. कोणाला जर लागत असेल फवारणी यंत्र तर यांच्याशी संपर्क करा. चला मग.
हर अवजार आहे, कोणतंच अवजार आपल्याजवळ कमी नाही.
हां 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 हां
फवारणी, रोटर, फंटी, वखर, नांगर, ट्राली स सर्व.
सर्व सर्व. Okay okay okay. भरलेली वाटते टाकी.
नाही नाही भरली नाही, जराशी राहिली.
हे आपल्या रामभाऊ श्यामभाऊ यांचं गाव.